नमस्कार, मी ॲडव्होकेट कांचन गुरुलिंग वागन्ना, लातूर. माझ्या कवितेचं नाव आहे शब्द. शब्दवेल महाविजेता स्पर्धा दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीससाठी मी ही कविता पाठवत आहे. शब्द शब्द शब्द, हो शब्दच ते जिव्हारी लागणारे, सुमधुर वाटणारे, हितगुज सांगणारे, मनात हळूच बोलून डोकावणारे, हो शब्दच ना होते. भावना आणि शब्दांच्या बाजारात शब्द किती स्वस्त वाटतात. भावना आणि शब्दांच्या बाजारात शब्द किती स्वस्त वाटतात. जिव्हारी लागणाऱ्या बोलणाऱ्यांचे शब्द त्यांच्या जिभेवर जणू खेळतच असतात. सहन करणाऱ्याच्या हृदयात रुतून बसणारे हो शब्दच असतात ते. मायेने ऊब देणारे, डोळ्यात टचकन पाणी आणणारे हो शब्दच असतात ते. शब्द कधी हवे हवेसे वाटणारे तर कधी द्वेष करणारे, कधी उंचीवर ठेवणारे तर कधी आपली पात्रता दाखवणारे, हो हो शब्दच असतात ते. व्यक्तीला उन्मळून पाडणारे तर कधी एकटे भासवणारे, हो शब्दच असतात ते. क्षणात आपले क्षणात परके वाटणारे, हो ते शब्दच असतात. सावरताना मजबूत करणारे तर कधी त्याच शब्दामुळे कोलमडून पाडणारे, हो हो शब्दच असतात ते. सूर ताल लय शब्दाविना अपुरे असतात. सूर ताल लय शब्दाविना अपुरे असतात. वास्तवाची खरी जाणीव करून देणारेही हो हो शब्दच ते असतात. भावनांची गुंतवणूक सोडून पुन्हा ते फुलवणारे हो शब्दच ते असतात. रडून हसवणारे, पुन्हा जीवन जगायला शिकवणारे, क्षणात धुळीला क्षणात उंची गाठवणारे, होय हो शब्दच ते असतात. चुकणाऱ्याला वाट दाखवणारे, चुकणाऱ्याला वाट दाखवणारे, बरोबर असणाऱ्यांना चुकीचं शाबित करणारे तर व्यक्तीची प्रतिमा मलिन करणारे सुद्धा हो शब्दच असतात ते. नात्यामध्ये अहंकार शब्दामुळेच येतो. नात्यामध्ये अहंकार शब्दामुळेच येतो. म्हणूनच आपण सर्वच नाती गमावून बसतो. नाती हे पैशाने मिळत नसतात. नाती हे पैशाने मिळत नसतात. अहो आयुष्यात विष पेरणारे शब्दच तर असतात. शस्त्रापेक्षा शब्द धारदार असतात.
शब्दांचे कट्यार जेव्हा काळजात घुसतात म्हणूनच ते जिव्हारी लागतात. अहो, शब्दच असतात ना ते. मोजून मापून तोलून शब्द बोलावेत. नात्यांचा अनमोल ठेवा कटू वचनामुळे गमू नयेत. मनाला तोडणारे, ईश्वराशी जोडणारे शब्दच ते असतात. शब्द वापरावे जपून अन नाती ठेवावी टिकवून. अहो, शब्दच असतात ना ते. धन्यवाद. नमस्ते.